त्यानंतर राज्यस्तरीय चतुर्थ क्रमांकाचे मानकरी आहेत संजय पाटील. 1 मिनिट 35 सेकंद 69 पॉईंट घेऊन ही गाडी चतुर्थ क्रमांकावरती विराजमान झालेली आहे. संजय पाटील राज्यस्तरीय चतुर्थ क्रमांकाची रोख रक्कम 5000 श्री राजेंद्र गांधी यांच्याकडून आलेली आहे आणि जी ढाल आलेली आहे ती मिलिंद उर्फ बाबा गांधी यांच्याकडून आलेली आहे. मी राजेंद्र शेठ गांधी यांना विनंती करतो की आपण हे बक्षीस देऊन
दुसऱ्या कोण बसा राज्यात.
राज्यस्तरीय चतुर्थ क्रमांकाचे मानकरी संजय पाटील यांना सन्मानित करतायत राजेंद्र शेठ गांधी. त्यानंतर राज्यस्तरीय तृतीय क्रमांकाचे मानकरी आहेत आत्माराम सोनवणे. 1 मिनिट 35 सेकंद 19 पॉईंट आणि तृतीय क्रमांकाची ढाल आलेली आहे कैलासवासी आत्माराम सोनू कुर्णेकर यांच्या स्मरणार्थ हबप संतोष महाराज कुर्णेकर.
कुर्णेकर कोण आहेत? कुर्णेकर, सुरेश कुर्णेकर, नवल शेवाळे कोण आहेत का इथे कुर्णेकरांपैकी?
मी विनंती करतो की त्यांचे मामा राजाराम देवजी गुरव हे ढाल प्रदान करतील. रोख रक्कम 8000 आणि सुंदर अशी ढाल प्रदान करतात राजाराम देवजी गुरव. त्यानंतर राज्यस्तरीमध्ये द्वितीय क्रमांकाचे मानकरी ठरलेले आहेत ते आपले सर्वांचे लाडके बाबाशेठ गांधी. 1 मिनिट 33 सेकंद 38 पॉईंट आणि द्वितीय क्रमांकाची रोख रक्कम 12,000 मंडळाकडून आहे आणि जी ढाल जी आहे ती श्री प्रमोद विठोबा गुरव, शिवसेना विभाग प्रमुख भांबेड आणि श्री पांडुरंग राजाराम गुरव, शिवसेना युवा विभाग प्रमुख भांबेड यांच्याकडून आलेले आहे. मी दोघांनाही विनंती करतो की बाबाशेठ गांधी, गाव वेरवली कोंड यांना राज्यस्तरीय द्वितीय क्रमांकाची ढाल आणि रोख रक्कम 12,000 आपण आपल्या हस्ते प्रदान करायची आहे. आणि व बैलगाडी संघटनेने निर्णय घेतला की ज्या मंडळाला 35 वर्ष पूर्ण होत आहेत अशा मंडळाला आपण हिंदकेसरी हा बहुमान देऊ आणि त्याप्रमाणे विनंती करतो की आपण स्टेजवरती यायचं आहे.
राज्यस्तरीय प्रथम क्रमांकाचे 25,000 रुपये आणि जी ढाल जी आहे भव्य दिव्याची चमकते ती ढाल आमच्या भांबेडगावचे सुपुत्र उद्योजक प्रमोद शेठ गांगण यांच्याकडून आलेले आहे. मी त्यांना विनंती करतो की आपण ढाल सुपूर्द करायची आहे आणि जे गावकर मंडळी आहेत त्यांनी गदा आणि बैलांना शाळ हिंद केसरीची अर्पण करायची आहे. शाहूवाडी कोल्हापूरमध्ये ही जोडी 1 मिनिट 35 सेकंद 90 पॉईंट घेऊन या भांबेड केसरीचा बहुमान पटकावलेली ही जोडी. जरा जोरदार टाळ्यामध्ये या गाडी मालकाचं, चालकाचं आणि दोन्ही या बैलांचं स्वागत करायचं आहे. याच जोडीने गेल्या वर्षी याच मैदानामध्ये दुसरा क्रमांक पटकावला होता आणि यावर्षी या जोडीने पहिला क्रमांकाचा मान पटकावला आहे.